एव्हरीवन, आज आपण बघूया तुमच्या आणि माझ्या आवडीची भाकरवडी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी बेसन पीठ आणि एक छोटी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. नंतर त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे आणि गरम केलेले तेल एक चमचा घालून ते व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचे. नंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घेऊन ते हाताने मळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता आपले पीठ मळून तयार झालेले आहे. पीठ मळून झाल्यानंतर ते पंधरा मिनिटे साईडला झाकून ठेवून द्यायचे. नंतर त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे धने, थोडेसे काळी मिरी आणि थोडेसे जिरे घालून ते व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडेसे तीळ घालून घेऊया. तीळ घातल्यानंतर एक वाटीभर खिसलेले खोबरे घालून घेऊया. खोबरे चांगले लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया. खोबरे चांगले लालसर भाजल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ते एकदा पुन्हा व्यवस्थित हलवून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात काढल्यानंतर त्यामध्ये थोडेसे आमसूल पावडर, एक चमचा लाल तिखट घालून घेऊया. त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये बारीक शेव घालून ते मिक्सरला बारीक करून घेऊया. नंतर पिठाचे अशा प्रकारे गोळे करून घेऊया आणि त्या एक गोळ्याची एक चपाती सारखे व्यवस्थित लाटून घेऊया. नंतर त्याचे कडेचे काठ कट करून घ्यायचे. काठ कट करून झाल्यानंतर त्याला चिंचेचे पाणी लावून घ्यायचे. चिंचेचे पाणी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे. नंतर त्यावर तयार केलेला मसाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आणि मसाला लावून झाल्यानंतर त्यावर बारीक शेव सगळीकडे टाकून घ्यायची. नंतर त्याचा व्यवस्थित असा गोल रोल करून घ्यायचा. अशा प्रकारे रोल करून घ्यायचा. त्याच्यानंतर वड्या कट करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इथे आपल्या किती मस्त वड्या पडलेल्या आहेत. असे प्रकारे वड्या कट करून घ्यायचे. नंतर त्या वडीला असे थोडेसे दाबायचे. एक एक करून अशा सगळ्या वड्या दाबून घ्यायच्या. नंतर तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वड्या तळून घ्यायच्या. इथे बघू शकता आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि वडी कशी लागली ते कमेंट करून नक्की सांगा.